नमस्कार. आजचे पंचांग राशी भविष्य सत्तावीस नोव्हेंबर budhvaar वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्चतर्फे स्वागत. आजच्या आरोग्य टिप्स, बाजरीचा ची भाकरी खाण्याचे फायदे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. प्रसिद्ध क्रिकेटपटू सुरेश रैना यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हिंदी कवी हरिवंशराय बच्चन यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. प्रसिद्ध गायक आणि संगीतकार बप्पी लहरी यांना जयंतीनिमित्त जयंती दिनानिमित्त विनम्र अभिवादन. आजच्या आरोग्य टिप्स, बाजरीची भाकरी खाण्याचे फायदे. रक्तदाब नियंत्रित करते, पचन सुधारते, हाडे मजबूत करते, शरीराला ताजेपणा आणि ऊर्जा प्रदान करते. ग्लुटेन मुक्त असल्याने तो ग्लुटेन ॲलर्जी असलेल्या लोकांसाठी योग्य आहे. शुभ budhvaar. Vitthal Vitthal जय हरी विठ्ठल, येईगा तू मायबापा पंढरीच्या राया, तुझं वीण क्षीण क्षीण झाली काया. आज budhvaar, Vitthal रायाच्या कृपेने आपणा सर्वांचा budhvaar चांगला जावो. चला तर आता आपण panchang बघूया. panchang म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त व तसेच चंद्रोदय चंद्रास्त व इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक सत्तावीस नोव्हेंबर वीसशे चोवीस, तीन budhvaar, शकसंवत एकोणीसशे सेहेचाळीस क्रोधीनाम. सूर्योदय सकाळी सहा त्रेपन्नला तर सूर्यास्त संध्याकाळी पाच एकोणसाठला. चंद्रोदय अठ्ठावीस नोव्हेंबरला सकाळी चार तेराला तर चंद्रास्त दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटांनी. मास कार्तिक पक्ष कृष्ण, तिथी द्वादशी, अठ्ठावीस नोव्हेंबर सकाळी सहा तेवीस पर्यंत, नक्षत्र चित्रा पूर्ण रात्रीपर्यंत, योग आयुष्यमान दुपारी तीन तेरा पर्यंत, करण कौलो संध्याकाळी पाच सात पर्यंत. त्यानंतर अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत तैतील करण सुरू होईल, जे सकाळी सहा तेवीस पर्यंत राहील. सिंहराशी कन्या, सूर्यराशी वृश्चिक, सूर्य नक्षत्र अनुराधा. शुभ समय brahmamuhurta सकाळी पाच दहा ते सहा दोन, विजय मुहूर्त दुपारी दोन सतरा ते तीन दोन, गोधूली मुहूर्त संध्याकाळी पाच सत्तावन्न ते सहा तेवीस. या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण करणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता झोप घेणे तसेच वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता ह्या तिन्ही गोष्टी कटाक्षाने पाळाव्या. अशुभ समय राहू काळ दुपारी बारा सव्वीस ते एक एकोणपन्नास, गुलिक काळ सकाळी अकरा तीन ते बारा ते सव्वीस पर्यंत, यमगंड सकाळी आठ सोळा ते नऊ चाळीस पर्यंत. ऋतू हेमंत, अयन दक्षिणायन. दिशाशूल उत्तर उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळा येण्याची शक्यता. चला तर आता आपण सत्तावीस नोव्हेंबरचे राशी भविष्य मेष ते मीन काय दर्शवते ते बघूया. मेष राशी भविष्य, व्यवसायात अडचणी येतील. तुमची काही प्रलंबित कामे संध्याकाळी पूर्ण होऊ शकतात. तुमच्या वाईट सवयी सुधारण्याचा प्रयत्न करा. <clears throat> जास्त मेहनतीमुळे स्नायूंचा ताणाची समस्या असेल. तुमच्या हट्टी स्वभावामुळे तुमच्या जवळचे लोक रागावू शकतात.
अपमानास्पद शब्दांचा वापर कमी करा. वृषभ राशी, घरातील वातावरण प्रसन्न राहील. कुटुंबातील वरिष्ठ सदस्य तुमच्यावर आनंदी राहतील. व्यवसायात मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. विरुद्ध लिंगी लोकांबद्दल आकर्षण वाढेल. दैनंदिन दिनचर्या व्यवस्थित राहील. सहकार्यांशी चांगले वर्तन आणि सहकार्य ठेवा. मिथुन राशी, नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांना कुठेतरी नोकरीची ऑफर मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात मोठी गुंतवणूक करू शकता. तुम्हाला तुमच्या स्वाभिमानाची काळजी वाटेल. तुमच्या विरोधकांवर जास्त विश्वास ठेवू नका. राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पद मिळू शकते. <clears throat> कर्क राशी, आज तुम्ही भविष्याशी संबंधित काही महत्त्वाचे निर्णय घेण्याचा विचार कराल. व्यवसायात मोठी ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. प्रतिष्ठित लोकांशी तुमचे संपर्क अधिक घट्ट होतील. वैवाहिक जीवन खूप आनंददायी असेल. आज तुम्ही घरातील कामात व्यस्त असाल. तुम्ही तुमचे विचार मोठ्या भाऊ बहिणींसोबत शेअर करू शकता. सिंह राशी, तुमची दिनचर्या थोडीशी अव्यवस्थित होऊ शकते. दाखवण्याची प्रवृत्ती टाळली पाहिजे. इतरांसमोर तुमच्या प्रतिमेची तुम्हाला काळजी वाटेल. विरोधक तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील. आरोग्याबाबत पूर्णपणे निष्काळजी राहू नका. पुरेशा प्रमाणात पाण्याचा वापर करा. कन्या राशी, कौटुंबिक सुखाचा पुरेपूर आनंद घ्याल. विद्यार्थ्यांना अभ्यासात चांगले परिणाम मिळतील. तुमच्या जोडीदारासोबत चित्रपट पाहायला जाऊ शकता. नशीब तुमच्या बाजूने राहील. संध्याकाळी तुमचे काही काम अडकण्याची शक्यता आहे. पैशाच्या बाबतीत तुम्हाला अडचणी येऊ शकतात. तुला राशी, स्थावर मालमत्तेच्या खरेदी विक्रीतून लाभ होईल. व्यावसायिकांनी कर्ज देणे टाळावे. वडिलांच्या तब्येतीची काळजी घ्या. कामाच्या ठिकाणी मनमानी वृत्तीमुळे नुकसान होऊ शकते. दुपारनंतर परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल राहील. तुमच्या कामाव्यतिरिक्त तुम्ही इतर कामांवर अधिक लक्ष केंद्रित करू शकता. वृश्चिक राशी, विनाकारण इतर लोकांचा सल्ला घेऊ नका. तुम्हाला एखाद्या प्रिय व्यक्तीकडून भेटवस्तू मिळू शकते. कार्यक्रमांवर तुम्ही खूप पैसा खर्च कराल. स्पर्धा परीक्षामध्ये चांगली कामगिरी करू शकाल. आज तुम्हाला खूप उत्साही वाटेल. घरगुती जीवनात सावधगिरी बाळगा. धनुराशी, अनावश्यक खर्च टाळावा. राग आणि आवेगपूर्ण होण्याऐवजी शांततेने काम करा. सल्लागाराशी संबंधित कामात तुम्हाला फायदा होईल. जुन्या मित्रांशी फोनवर चर्चा करू शकता. भागीदारी व्यवसायात काही अडचणींना सामोरे जावे लागेल. मकर राशी, तुमच्या आत्मविश्वासाच्या जोरावर तुम्हाला किचकट प्रकरणे सोडवण्यात सोडवण्यात यश मिळेल. आजचा संपूर्ण दिवस तुमच्यासाठी खूप चांगला जाणार आहे. तुमच्या जोडीदाराशी तुमचे वर्तन चांगले ठेवा. तुमच्या चांगल्या सवयींपासून लोक प्रेरणा घेतील. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधाची तीव्रता वाढेल. कुंभ राशी, आज तुम्हाला पुरेशी विश्रांती घ्यावी लागेल. भागीदारी व्यवसायात पारदर्शकता ठेवा. इंटरनेट जपून वापरा. कमिशन संबंधित व्यवसायात लाभ होईल. इतरांच्या कारभारात ढवळाढवळ करू नका. खाजगी नोकरी करण्याचे उत्पन्न वाढू शकते.
मीन राशी, दिवसाचा प्रारंभिक भाग खूप चांगला जाईल. कमी अंतराचा प्रवास शक्य आहे. रखडलेली कामे पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांवरील कामाचा ताण कमी होईल. नोकरीच्या निमित्ताने जागा बदलण्याची शक्यता आहे. आज तुम्ही घरातील कामात खूप व्यस्त असाल. महत्त्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवा. तर एवढे बोलून मी माझा राशी भविष्य हा कार्यक्रम इथे संपवितो. साप्ताहिक राशी भविष्य मी चोवीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर पर्यंत प्रदर्शित केला आहे. जो हा व्हिडिओ मी दर रविवारी पुढच्या आठवड्याकरिता साप्ताहिक राशी भविष्य चा व्हिडिओ बनवत असतो आणि तो प्रदर्शित करत असतो. तुम्ही तो अवश्य बघावा. तुम्हाला पुढील आठवड्याकरिता हा मार्गदर्शन म्हणून काम करेल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्याने माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.